आज बनवायचं होतं या पालकपासून काहीतरी साधं सोपं जेवण. पालक आधीच आणून निवडून फ्रीजमध्ये ठेवलेली. आता स्वच्छ धुवून रेसिपीला सुरुवात केली. पालक, कोथिंबीर, लस मिरची, आलं, लसूण. आता याची पेस्ट करून घेऊया. वाटाणे फ्रीजरमध्ये ठेवलेले होते तेच घेतले. तांदूळ धुवून घेतलेत. लगेचच कुकरमध्ये तेल ओतलं, हिंग, खडा मसाला, कांदा भाजलंही चांगलं. त्यानंतर टॅमॅटो, वाटाणे फ्रीजरमधले, पेस्ट केलेली आपण पालकची, तांदूळ धुतलेले, पाणी ओतून घेतलं आहे, मीठ घातलं आहे, तीन शिट्या काढून घेतले. आपला तयार झाला इथे मस्त पालक पुलाव.